स्टार्ट.
आपल्याला इंग्रजी बोलता येत नाही हा काही आपला गुन्हा नाही, परंतु आपल्याला इंग्रजी का बोलता येत नाही याचा जर आपण विचार केला नाही तर मात्र गुन्हा ठरेल. आता आपल्याला इंग्रजी येण्यासाठी नेमकं काय करावं लागेल, तर इंग्रजी भाषेचा अभ्यास करताना आपल्याला दोन घटकांचा विचार करावा लागेल. एक म्हणजे इंग्रजी शब्दसंग्रह आणि दुसरं म्हणजे इंग्रजी व्याकरणाचा भाग. आता इंग्रजी शब्दसंग्रह वाढवण्यासाठी आपल्याला इंग्रजीच्या कथा वाचाव्या लागतील, लेख वाचावे लागतील, इंग्रजीचे धडे, कविता वाचावे लागतील, इंग्रजी न्यूजपेपर वाचावं लागेल, मॅगझिन वाचावं लागेल, इंग्रजी ऑडिओ क्लिप ऐकावे लागतील, इंग्रजी व्हिडिओ बघावे लागतील. पण इंग्रजीचं भान येण्यासाठी इंग्रजीचं व्याकरणाचं भान येणं फार आवश्यक आहे. आणि मग इंग्रजीचं व्याकरणाचं भान येण्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपली जी मातृभाषा आहे मराठी, याचं व्याकरण चांगल्या प्रकारे अवगत करावं लागेल, शिकावं लागेल. आता म मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती आहेत आठ. या आठ शब्दांच्या जाती आहेत, त्याच्याबरोबर त्या शब्दांच्या जातीतल्या प्रकार म्हणजे शब्द नाम आहे तर नामाचे प्रकार आहेत, सर्वनाम आहे सर्वनामाचे प्रकार आहेत, किंवा वाक्याचे प्रकार आहेत, किंवा आपण शाळेमध्ये एक वचन अनेक वचन शिकतो, लिंग शिकतो. कधी कधी तुम्हाला प्रश्न पण पडत असेल की हा एक वचन अनेक वचन वगैरे हे कशाला शिकवत असतील, परंतु एक वचन आणि अनेक वचनचा इंग्रजीमध्ये जेव्हा आपण काळ शिकतो, टेन्स, त्यावेळेला त्याचा फार मोठा संबंध आहे, हे तुम्हाला हळूहळू लक्षात येईल. त्यामुळे आपल्याला आपलं मराठी व्याकरण चांगल्या प्रकारे शिकायला पाहिजे. त्याचप्रमाणे इंग्रजी व्याकरणाचे नियम आपल्याला अभ्यासावे लागतील. इंग्रजी ही एक भाषा आहे आणि त्या भाषेचं व्याकरण आहे, त्या व्याकरणामध्ये इंग्रजीचे नियम दड लपलेले आहेत, तर ते नियम आपल्याला अभ्यासावे लागतील. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजी आणि मराठीतला आपल्याला फरक अभ्यासावा लागेल. आता इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन फ-, मुख्य फरक आहेत, एक म्हणजे वाक्यरचनेचा फरक आणि दुसरा क्रियापदाच्या रूपांचा फरक. आता या व्हिडिओमध्ये आपण मराठीतील आणि इंग्रजीतील वाक्यरचनेचा जो फरक आहे तो थोडक्यात पाहू. आता बघा, मराठी वाक्यरचना कशी असते, कर्ता असतो, त्याच्यानंतर कर्म किंवा वाक्याचा उर्वरित भाग. आता इथे वाक्याचा उर्वरित भाग याच्यासाठी सांगितलेला आहे की कधी कधी वाक्यामध्ये कर्म नसतं, त्याचप्रमाणे मुख्य क्रियापदाचं रूप आणि शेवटी सहाय्यकारी क्रियापद आणि फुल स्टॉप. तर इंग्रजीमध्ये मात्र कर्ता असतो, त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद असतं, नंतर मुख्य क्रियापदाचं रूप असतं आणि न-, शेवटी कर्म किंवा वाक्याचा उर्वरित भाग असतो. आता आपण नंबरिंग करून आणि हे थोडंसं समजून घेऊया. इथे बघा, कर्ता एक नंबरला आहे, कर्म आणि वाक्याचा उर्वरित भाग दोन नंबरला आहे, मुख्य क्रियापदाचं रूप तीन नंबरला आहे, तर सहाय्यकारी क्रियापद चार नंबरला आहे. इंग्रजीमध्ये बघा, कर्ता एक नंबरला आहे, सहाय्यकारी क्रियापद दोन नंबरला आहे, मुख्य क्रियापदाचं रूप तीन नंबरला आहे आणि वाक्याचा उर्वरित भाग चार नंबरला आहे. म्हणजे मराठी आणि इंग्रजीमध्ये कसं असतं की ही जी रचना आहे ही कर्ता कर्त्याच्याच जागी राहतो, पण ही रचना मात्र उलटी होते. म्हणजे कर्म, मुख्य क्रियापदाचं रूप आणि सहाय्यकारी क्रियापद. तर इथे बघा, सहाय्यकारी क्रियापद, मुख्य क्रियापद आणि उर्वरित भाग. आता आपण एक उदाहरण बघूया की मराठीमध्ये मी आंबा खात आहे.
हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं होईल बघा. आय, आता सहाय्यकारी क्रियापद आय हे आहे, ते दुसऱ्या जागेवर आहे एम, खातसाठी इटिंग आणि आंब्यासाठी अ. अशा प्रकारे मराठी आणि इंग्रजी रचनेमध्ये जो फरक आहे हा फरक आपण या व्हिडिओमध्ये पाहिला. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाचं रूप याच्याविषयी अभ्यास करणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जसं इंग्रजी शिकू इच्छिता तसे तुमचे जे मित्र इंग्रजी शिकू इच्छितात आणि पुढे तुम्हाला डिस्कशनसाठी ते फार उपयोगी पडेल, त्यामुळे तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you.